नमस्कार. चालतं तेवढं.
नमस्कार. राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde नाशिकला गेलेले असताना त्यांच्या हेलिकॉप्टरमधून उतरवण्यात आलेल्या मोठ्या आणि अनेक बॅगांचा व्हिडिओ खासदार sanjay raut यांनी आज ट्विट केलेला आहे. eknathshinde नेहमीच राज्यात सगळीकडे जात असतात, तेव्हा कधी त्यांच्या सम समवेत इतक्या बॅगा दिसत नाहीत. मग आता निवडणुकीच्या या प्रचार काळात इतक्या बॅग बॅगा घेऊन ते सगळीकडे त्यातून नेमके काय घेऊन जातात असा प्रश्न sanjay raut यांनी उपस्थित केला आहे.
नाशिकला मी आज एक मुख्यमंत्र्यांच्या नाशिकमधल्या आगमनाचा एक व्हिडिओ ट्विट केला. दोन तासासाठी मुख्यमंत्री आले आणि ज्या जड जड बॅगा घेऊन त्यांचे पोलीस कर्मचारी उतरतायत, आ का पाचशे सूट आणले का, का पाचशे सफारी आणल्या? या बॅगा कसल्या आहेत, कोणत्या हॉटेलमध्ये गेल्या, तिथून कोणाला वाटप गेलं, हे सुद्धा व्हिडिओ आम्ही लवकरच देत आहोत. जिथून हे लोक पैसे घेऊन गेले आणि मुख्यमंत्र्यांनी दिले, कोणाला दिले, कसे दिले, बॅगा उतरतायत ना, असे उचलतायत नाहीत पोलिसांना. मुख्यमंत्र्यांच्या चार फाईल असतील फार तर, ती पण आता आचारसंहितेमध्ये फाईलवर मुख्यमंत्री सही करू शकत नाहीत. हा दोन तासासाठी आले आणि अशा बॅगा घेऊन पोलीस उतरतायत. आमच्या गाड्या तपासल्या जातात. मल्लिकार्जुन खरगे यांचे हेलिकॉप्टर तपासलं गेलं. मी सांगलीत गेलो, माझ्या हेलिकॉप्टरची तपासणी झाली. हा आमच्या झाडाझडत्या नाकाबंद्या होत आहेत आणि मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, गृहमंत्री, त्यांचे मंत्री हा हे जे खोकी आणि बॉक्स बॅगा पेट्या उतरवत आहेत त्यांचा तपास कोणी करायचा? आपल्याला लोकांचा पाठिंबा आहे ना, मग या बॅगा का उतरवताय आणि कोणासाठी उतरवताय तुम्ही? इलेक्शन कमिशनच्या डोळ्यावरती काय झापड आली आहे का? पोलीस, राज्याच्या पोलीस महासंचालिका ज्या आमचे फोन रेकॉर्ड करत होत्या, हा कर्तव्य दक्ष, त्या काय गॉगल लावून बसल्यात काय?
खोक्यांच्या सढळ हस्ते वाटपातून सत्तेवर आलेलं हे सरकार आहे आणि अर्थातच त्याच खोक्यांच्या जीवावरती ते टिकून आहे. पुढे सुद्धा त्याच पद्धतीने ते टिकून राहायचं असेल तर आता नुसते खोके पुरणार नाहीत, तर त्यापेक्षा मोठ्या बॅगा वापराव्या लागतील असं त्यांना बहुधा वाटत असावं, तशी त्यांची खात्री झाली असावी. आपल्या देशातील निवडणुका आणि त्यामध्ये मतदारांना पैसा, दारू आणि अन्य विविध प्रकारचे आमिष दाखवणं हे काही नवीन नाही, परंतु नैतिकतेचा टेंभा मिरवणाऱ्या भारतीय जनता पार्टीने गेल्या दहा वर्षामध्ये या सगळ्याला एक बिभत्स खुलेआमपणा देऊन टाकलेला आहे. यंदाच्या निवडणुकीत तर या सगळ्याचा प्रचंड कहर झालेला आहे.
महाराष्ट्राचाच आपल्या फक्त विचार करायचा तर आपल्याला विरोध करणाऱ्या काँग्रेस पक्ष, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आदींची निवडणुकीच्या खूप आधीपासून नियोजनबद्ध प्रकारे भारतीय जनता पार्टीने ईडी बीडीला हाताशी धरून आर्थिक नाकेबंदी करून टाकली. विरोधी पक्षांना निवडणुका सक्षमपणे लढण्या इतकेही पैसे खर्चासाठी उपलब्ध होऊ नयेत अशा प्रकारची सगळी तजवीज केली गेली आणि ही लढाई विषम करून टाकण्यात आली. एकीकडे भारतीय जनता पार्टीकडे निवडणूक रोखे, पी एम केअर फंड आदीमधून जमलेले अब्जावधी रुपये, त्यातून महाराष्ट्र भाजपला दिल्ली दिल्लीतून मिळणारी प्रचंड खैरात, समृद्धी महामार्ग आणि अशाच सर्व मोठ्या प्रकल्पांमधून एकनाथ शिंदेकडे जमा झालेली अफाट माया आणि अजित पवार म्हणजे तर टाकसाळच आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर दुसरीकडे मात काँग्रेस पक्षाची खाती सील, त्यामुळे महाराष्ट्र काँग्रेसला दिल्लीमधून अपेक्षित मदत नाही. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे पक्ष भारतीय जनता पार्टीने फोडून टाकलेले, त्यांची चिन्ह आणि नावं पळवली गेलेली, ईडी आणि इन्कम टॅक्स वगैरे सगळ्या विभागांचे या पक्षांकडे बारकाईने आणि विशेष लक्ष, अशी सगळी परिस्थिती. त्या बारामतीमध्ये आपल्या आधिपत्याखालील बँकेची शाखा अजित पवारांनी मतदानाच्या आदल्या रात्री पहाटेपर्यंत उघडी ठेवली. कशाला? तर पैसे वाटप करायला. इतका खुलेआम निर्लज्ज प्रकार आपण आजवर कधी पाहिला होता? प्रचार काळात आणि नेमकं मतदानाच्या दोन दिवस आधी एकनाथ शिंदे जिथे कुठे जातात तिथे हेलिकॉप्टरमधून बॅगा घेऊन जातात मोठमोठ्या. हा असा प्रकार यापूर्वी कोणत्या मुख्यमंत्र्याने केलेला आपण आजवर कधी पाहिलाय? त्यानंतर या पैशांचं वाटप स्थानिक पातळीवरती करणाऱ्या लोकांचा पाठलाग केला की अक्षरशः रस्त्यांवरती नोटांची बंडलं फेकून देऊन ते घाबरून पोबारा करतात. कितीतरी ठिकाणचे हे असे व्हिडिओ समोर आलेले आहेत. बारामतीमध्ये तर हे सगळं प्रचंड प्रमाणात घडलंच, परंतु रायगडमध्येही तेच, नगरमध्येही तेच, बीडमध्ये तेच, पुण्यामध्ये तेच. पुण्यात तर खुद्द देवेंद्र फडणवीसांनी वाटपासाठी करोडो रुपये पोचवल्याचा आरोप महाविकास आघाडीचे तिथले उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी केला. नुसतंच नाही, केवळ तितकंच नाही, त्यांनी काही माणसंही पकडली भारतीय जनता पार्टीची पैसे वाटप करताना रंगेहात, आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी पोलीस स्टेशनमध्ये ते ठिय्या आंदोलन करीतही बसले. लोकशाहीचा लिलाव मांडला या सगळ्या भ्रष्ट राजकारण्यांनी. आत्तापर्यंत केवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये थोडे थोडके नव्हे तर जवळपास सातशे कोटी रुपये साधारण रोख, दारू आणि अन्य वस्तूंच्या स्वरूपामध्ये पकडले गेलेले आहेत. परंतु पकडण्यात न आलेली रक्कम किती असेल याचा सगळ्यांनी आपण विचार करा. शिंदे गट किंवा अजित पवार गटापेक्षा भारतीय जनता पार्टीचं काम कसं बघा नियोजनबद्ध असतं. या अशा पॉकेटांमध्ये भरून ठराविक रक्कम घरोघर पोचवली जाते. त्यातलीच ही सापडलेल्या पॉकेटांची काही फोटो आहेत. साधारणपणे विकल्या जाणाऱ्या किंवा विकत मिळणाऱ्या एका मताची किंमत यावेळी आपल्या महाराष्ट्रामध्ये या सगळ्यांनी दोन हजार पाचशे रुपये ठरवलेली आहे. तुमच्या परिवारामध्ये मतदानाचा अधिकार असलेली पाच लोकं असतील तर बारा हजार पाचशे रुपये तुम्हाला घरपोच अशा पॉकेटांमधून पोहोचवले जातात.
अंधभक्त जरी देशाला आर्थिक महासत्ता वगैरे बोलत असले तरी भोवतालची एकूण परिस्थिती सध्या प्रचंड विदारक आहे. इतकी की सर्वसाधारण गरीब लोक या इतक्या मोठ्या रकमेला सहजपणे बळू बळी पडू शकतात. पुढचं पुढे पाहू, पण निदान या पैशांमधून काही दिवस तर आपले बरे जातील असाही विचार खूप लोक करू शकतात. नाहीतरी कुठे या राजकारण्यांच्या हे मेहनतीचे पैसे आहेत, घामाचे पैसे आहेत, आपल्याकडूनच तर त्यांनी लुटलेले आहेत ना. मग आपणच ते निवडणुकीच्या काळात पुन्हा परत घे घेतले तर त्याच्यामध्ये चुकीचं काय, असा विचारसुद्धा अनेक लोक करतात आणि पैसे स्वीकारण्याच्या आपल्या कृतीचं अशा प्रकारे चुकीचं समर्थनही करतात. हे सगळंच भयानक आहे, लोकशाही व्यवस्थेला कलंकित करणारं आहे, परंतु ते आहे, वास्तव आहे. फडणवीस, eknathshinde किंवा अजित पवार यांचे पैसे स्वीकारू परंतु मत मात्र महाविकास आघाडीला देऊ असा विचार जरूर काही लोक करतीलही, परंतु सगळेच लोक असा विचार करत नाहीत. पैशाला जागणारे सुद्धा खूप लोक असतात आणि ते मिळालेल्या त्या पैशांशी इमान राखून फडणवीस, शिंदे, अजित पवारांसारख्या लोकांना किंवा त्यांच्या उमेदवारांना मतदान करत राहतात. ही आपल्या निवडणूक व्यवस्थेची एकूणच प्रचंड मोठी अशी शोकांतिका झालेली आहे. लोकसभा उमेदवारासाठी खर्चाची मर्यादा काहीतरी मला वाटतं पंच्याण्णव लाख रुपये आहे, परंतु आपण पाहतो की प्रत्यक्षात मुख्य पक्षांचे, राजकीय पक्षांचे उमेदवार अनेक कोटी रुपये खर्च करत असतात. हा आकडा पन्नास कोटींहून पुढे मग कितीही, अगदी शंभर, दोनशे, तीनशे कोटी रुपयेसुद्धा असू शकतो. खरं म्हणजे या सगळ्यामध्ये सुधारणा व्हायला हवी प्रचंड. सर्वसामान्य माणूस या सगळ्या बाजारामुळे निवडणूक रिंगणाच्या बाहेर फेकला गेला आहे. तुमच्या मनामध्ये लोकसेवेची, देशसेवेची कितीही तळमळ असेल, प्रामाणिकपणे असेल, देशासाठी सकारात्मक काही करण्याची बुद्धी आणि तेवढी शारीरिक क्षमता तुमच्यामध्ये असेल, परंतु पदरी काळा गोरा कसाही अफाट पैसा नसेल तर तुम्ही निवडणूक लढवू शकत नाहीत. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नक्कीच ही अशी परिस्थिती अपेक्षित नसेल. या अशा सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःला न विकणाऱ्या आणि भ्रष्ट राजकारण्यांपुढे लाचार न होणाऱ्या लोकांचं खरंच खूप कौतुक वाटतं. अशा सगळ्यांना मनापासून सलाम. लाखो लोक आहेत असेही. प्रख्यात लेखक सादत हसन मंटो यांचं एक वाक्य आठवतं, कीमत कोई भी हो, आदमी अगर बिक जाए तो कवडी का नहीं रहता. त्यामुळे न विकल्या घेणाऱ्या लोकांना सलाम. eknathshinde यांनी संज यांची sanjay raut यांनी शेअर केलेली व्हिडिओ क्लिप पाहिली सकाळी, अस्वस्थ झालो आणि म्हणून तुमच्याशी हा थोडकी छोटेखानी असा संवाद साधला. मनात साठलेलं तुम्हा सगळ्यांशी बोललो आपल्या अभिव्यक्तीच्या दर्शकांशी की मोकळं झाल्यासारखं वाटतं, म्हणून हा प्रपंच, बाकी काही नाही. असो, थांबण्यापूर्वी आपला नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.